CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, only on CCN news.
Chikhli शहराच्या अर्थव्यवस्थेची जीवनवाहिनी असलेल्या आठवडी बाजाराला आणि बॉम्बे मार्केटला लक्ष्य करून काँग्रेसने नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत अप्रचाराचे अस्त्र उपसले. भाजपाच्या बदनामीचा एकमेव उद्देश ठेवून जर नगरपालिकेमध्ये भाजपाची सत्ता आली तर हे दोन्ही महत्वाचे बाजार उठवले जातील, अशी निराधार बोंब विरोधकांकडून ठोकली जात आहे. मात्र शहराच्या विकासाप्रती बांधिलकी असलेल्या आमदार shwetatai mahale यांनी यापूर्वीच स्पष्ट केलेले आहे की या मार्केटला कोणताही धक्का लागणार नाही, ज्यामुळे काँग्रेसचा हा अप्रचार मतदारांना पटणारा नाही आणि निवडणुकीच्या तोंडावर केलेले हे कुटील कारस्थान मतदारांसमोर उघडे पडले. Chikhli शहराच्या गजबजलेल्या केंद्रस्थानी असलेल्या आठवडी बाजार आणि बॉम्बे मार्केट केवळ व्यापाराचे केंद्र नसून ते अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे आणि त्यांच्या कुटुंबाच्या उपजीविकेचे साधन आहे. या दोन बाजारांमुळे शहराची आर्थिक उलाढाल मोठ्या प्रमाणात होते आणि आसपासच्या ग्रामीण भागातून येणाऱ्या ग्राहकांमुळे शहराच्या विकासाला चालना मिळते. याच महत्वाच्या बाजाराच्या स्थैर्यावर आणि भ्रष्टाचारावर प्रश्नचिन्ह निर्माण करून मतदारांमध्ये भीतीचे आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण करण्याचे काम काँग्रेसकडून केले जात आहे. भाजपा सत्तेत आल्यास हे मार्केट बंद करेल अशी अफवा पसरवून काँग्रेस आपल्या राजकीय स्वार्थासाठी शहरातील गरीब आणि मध्यमवर्गीय व्यावसायिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करत आहे. परंतु विकासाच्या आणि स्थैर्याच्या राजकारणाला महत्त्व देणाऱ्या आमदार shwetatai mahale यांनी या सर्व अप्रचाराला आधीच उत्तर दिले आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की Chikhli शहराच्या अर्थव्यवस्थेचा आधारस्तंभ असलेल्या या बाजाराच्या हिताला आणि व्यावसायिकांच्या उपजीविकेला बाधा पोहोचेल असा कोणताही निर्णय भाजपा घेणार नाही. उलट या बाजारांना अधिक सुविधा कशा मिळतील आणि त्याचे अनुधीकरण कसे होईल यावर भाजपाचा भर राहील. महाले यांच्या या स्पष्ट भूमिकेमुळे काँग्रेसच्या अप्रचाराची हवा निवडणुकीच्या रणधुमाळीतच निघून गेल्याचे चित्र आहे. मतदारांच्या भावनांचा आदर न करता केवळ निवडणुकीपुरते राजकारण करणाऱ्या काँग्रेसवर चिखलीचे सुजाण मतदार विश्वास ठेवण्यास तयार नाही. विकासाची ठोस दृष्टी, पारदर्शक कार्यपद्धती आणि सकारात्मक दृष्टिकोन या त्रिसूत्रीवर विश्वास ठेवणारे चिखलीकर जनता आता काँग्रेसच्या बदनामीच्या राजकारणाकडे दुर्लक्ष करत आहे. केवळ बदनामी करून, नकारात्मक प्रचार करून मतं मिळवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न मतदारांना उघडपणे दिसत आहे. या पार्श्वभूमीवर शहराच्या विकासाला नवी दिशा देण्यासाठी भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार पंडितराव देशमुख यांना निवडून देणे किती गरजेचे आहे हे मतदारांच्या चर्चेतून स्पष्ट होत आहे. पंडितराव देशमुख यांच्या उमेदवारीकडे केवळ राजकीय बदल म्हणून नाही, तर शहराच्या सकारात्मक आणि जलद विकासाची एक संधी म्हणून पाहिले जात आहे. मतदारांच्या म्हणण्यानुसार नकारात्मक आणि बदनामीचे राजकारण करण्यापेक्षा शहराच्या समस्या सोडवण्यासाठी आणि विकासाची नवी गाथा लिहिण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन असलेल्या नेतृत्वाची गरज आहे, मतदार व्यक्त करत आहे. येत्या निवडणुकीत काँग्रेसचा अपप्रचार किती निष्प्रभ ठरतो हे स्पष्ट होईलच, पण सध्या तरी विकासाच्या मुद्द्यांवर भाजपाला मतदारांची स्पष्ट पसंती मिळत असल्याचे चित्र आहे.
2 दिवस आधी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांची सभा चिखलीमध्ये झाली होती आणि त्या मंचावरूनच आम्ही बॉम्बे मार्केटच्या संदर्भामध्ये संपूर्णतः स्पष्टीकरण दिलेलं आहे. तरी असं कळतंय की विरोधक हे बॉम्बे मार्केट असेल किंवा आठवडी बाजार असेल या संदर्भामध्ये अफवा पसरवत आहेत. मला चिखलीकरांना आणि बॉम्बे मार्केट आठवडी बाजारमधील व्यापाऱ्यांना हेच सांगायचं आहे की आम्ही पहिलं प्राधान्य आपल्या व्यवसायाला देणार आहोत. आपलं काय म्हणणं आहे, आपली इच्छा असेल की बॉम्बे मार्केटची रिडेव्हलपमेंट झाली पाहिजे तर रिडेव्हलपमेंट होईल. आपली इच्छा असेल बॉम्बे मार्केटची रिडेव्हलपमेंट झाली नाही पाहिजे, तिथे कुठलीही रिडेव्हलपमेंट आपण करणार नाही आहे. परंतु एक मागणी प्रामुख्याने येत आहे की रिडेव्हलपमेंट जरी झाली नाही तरी स्वच्छतागृह मात्र आम्हाला त्या ठिकाणी आपण करून द्या. आठवडी बाजारामध्ये सुद्धा ज्या आमच्या भाजीपाला विकणाऱ्या महिला आहेत, त्या ठिकाणी छोटे मोठे व्यापारी आहेत, त्यांची सुद्धा त्या ठिकाणी कुठेही स्वच्छतागृहाची व्यवस्था नाही आहे. तर या दोन्ही ठिकाणी आम्ही स्वच्छतागृह मात्र करून देणार आहोत. माझी व्यापाऱ्यांना विनंती आहे की आपण काँग्रेसच्या कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. अफवांचं त्या ठिकाणी बाजार त्यांनी उठवलेला आहे. कुठेतरी जेव्हा समोरचा व्यक्ती कन्व्हिन्स होत नाही त्यावेळेला त्याला कन्फ्यूज करण्यात येतं आणि ही स्ट्रॅटेजी काँग्रेसचे लोक वापरत आहेत. माझी विनंती आहे की बॉम्बे मार्केट असेल, आठवडी बाजार असेल, या ठिकाणी आम्ही काहीही करणार नाहीये. आपण जसं म्हणाल त्या पद्धतीने तिथे काम होईल.
आठवडी बाजाराबाबत विरोधक अपप्रचार करत असून या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभेत मी याबाबत भूमिका मांडलेली असून व्यापाऱ्यांच्या मनाविरुद्ध कुठलाच निर्णय घेतला जाणार नसून जर आधुनिकीकरण करायचे असा सर्वानुमते ठरल तरच या ठिकाणी काम केले जाणार आहे. या ठिकाणी केवळ भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाला विकणाऱ्याला तसेच खरेदीसाठी मार्केटमध्ये येणाऱ्या मायमावल्यांसाठी त्या ठिकाणी प्रसाधनगृहाचे काम करण्यात येणार असल्याचे आमदार श्वेता महाले यांनी सांगितले. व्यापारी काँग्रेसचे ऐकत नसल्याने त्यांना कन्फ्यूज केला जात आहे. अशा अफवांना बळी पडू नका, असे आवाहन आमदार shwetatai mahale यांनी व्यापाऱ्यांना केले आहे. CCN news editor and chief Gopal Tupkar, Chikhli, Buldana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.